आठवी अ विरुद्ध आठवी ब मुले, मैदान क्रमांक दोन शी संपर्क साधा. मैदान क्रमांक दोन वरती सुरू असलेला सामना, कबड्डीचा सामना, आठवी अ विरुद्ध आठवी ब. लवकर जा. अतिशय सुंदर रीतीने सामना सुरू आहे. फाऊलकडे लक्ष द्या, शिट्टीकडे लक्ष द्या. खोवर खो खोवर खो आणि आता मात्र बाद. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना.
गडी मारता वावा म्हणतो जो तो, खुंटावरती गडी मारता वावा म्हणतो जो तो.
अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. खोवर खो खोवर खो. पहिल्या तीन मुली बाद झालेल्या आहेत. पुढील तीन मुलींपैकी एक मुलगी मैदानात दिसत आहे. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. खोवर खो खोवर खो खोवर खो आणि आता मात्र बाद. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. आठवी अ विरुद्ध आठवी ब. बाद.
खो खो असा हा खो खो, असा हा खो खो, खो खो असा हा खो खो.
अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. आठवी अ विरुद्ध आठवी ब. खोर खो खोर खो खोर खो सुरू आहे. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना, रोमांचकारी सामना. आठवी अ विरुद्ध आठवी ब. बघूया या सामन्याचा काय निर्णय लागतो. अतिशय सावकाशपणे चाललेला हा सामना, परंतु अतिशय सुंदर रीतीने खेळ खेळत आहेत त्या मुली. आठवी अ आठवी ब. नमिता अतिशय सुंदर रीतीने पळत आहे, अजूनही ती बाद झालेली नाही. अतिशय सुंदर रीतीने आपला खेळ सादर करताना साखळी पद्धतीने ती धावत आहे आणि काहीसा मंदावलेला वेग, त्यामुळे ती पकडली जाऊ शकत नाही. अतिशय सुंदर रीतीने खेळत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बाद. पुढील तीन खेळाडू मैदानात. पुढची एक विद्यार्थिनी बाकी आहे, नाजमीन. बघूया आपल्या संघासाठी काय करते ती नाजमीन. अतिशय सुंदर रीतीने धावत आहे ती नाजमीन.
बधीर पोरं होती हा. इकडे बसा, उठा. त्या पोरांना उठवलं तिथून तिथून बसा, उठा उठा पटकन.
किती आले? एक राहील ना, म्हणजे आठ झाले. आठ आले, आठ त्यांचे चार. तुम्ही चार गुणांनी मागे, तुम्ही पुढे. चला, खाऊ घ्या, जा, खाऊ घ्या, जा. जा, गोळ्या आणा.